नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 9वीचा तिसरा पाठ बघणार आहोत, ज्याचं नाव आहे भारतापुढील अंतर्गत आव्हाने. TETच्या दृष्टीने महत्त्वाचा पाठ आहे, कारण की ह्या पाठामधनं याआधी त्या ठिकाणी प्रश्न विचारले गेलेले आहेत. चला तर मग पाठाला सुरुवात करूया. बघा, भारतापुढील अंतर्गत आव्हाने याच्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला बघायचं पंजाबमधील असंतोष. पंजाब राज्यात अकाली दल हा प्रमुख राजकीय पक्ष होता आणि 1973 मध्ये अकाली दलाने आनंदपूर साहेब ठराव मंजूर केला. आता या ठरावामध्ये अकाली दलाने काही मागण्या ठेवल्या होत्या, जसं की जे चंदीगड आहे ते पंजाबला द्यावं, त्यानंतर बाकीच्या राज्यातील इतर राज्यातील जे पंजाबी भाषिक प्रांत आहे त्यांचा पंजाबमध्ये समाविष्ट त्यांना करण्यात यावं, त्याचप्रमाणे सैन्यामध्ये शिखांचं संख्या प्रमाण वाढवावं, पंजाब राज्याला अधिक स्वायत्तता स्वतंत्रता द्यावी, अशा अनेक गोष्टींची मागणी त्या आनंदपूर साहेब ठरावामध्ये करण्यात आलेली होती. 1977 मध्ये अकाली दल हा पक्ष पंजाबमध्ये सत्तेवर येतो आणि मग या ज्या काही चार जुन्या मागण्या होत्या त्या चार जुन्या मागण्यांसोबतच अजून दोन नवीन मागण्या त्या ठिकाणी अकाली दल करतं. त्याच्यामध्ये अकाली दल म्हणतं की पंजाबला नदी वाटपामध्ये पाणी वाढवून द्या आणि अमृतसर शहराला पवित्र शहर असा किताब द्या. त्याच्यानंतर पुढे बघा, 1980 मध्ये पंजाबमध्ये स्वतंत्र खलिस्तान ही जी काही चळवळ होती या चळवळीने मूळ धरलं होतं आणि या काळामध्ये अकाली दलाचं जे काही नेतृत्व होतं ते संत हरचरण सिंग लोंगोवाल करत होते आणि ते संत हरचरण सिंग लोंगोवाल हे सुवर्ण मंदिरामध्ये बसून आपल्या कार्यकर्त्यांना निदर्शनं करण्याची सूचना देत होते. तसंच सुवर्ण मंदिराच्या दुसऱ्या बाजूला कट्टर खलिस्तानवादी जर्नेल सिंग भिंद्रानवाले यांच्याभोवती सशस्त्र अनुयायी गोळा होऊ लागले होते आणि मग ह्या काळात दहशतवादी अतिरेकी कारवायांना सुरुवात झालेली होती. 1981 मध्ये संपादक लाला जगत नारायण यांच्या खून प्रकरणी भिंद्रानवाले यांना अटक करण्यात आली आणि त्याच्यामुळे पंजाबमधील वातावरण हे अधिक चिघळत गेलं आणि मग 1983 मध्ये पंजाबमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. भिंद्रानवाले अकाल तख्त हे जे काय अमृतसरमधला एक जो भाग होता, आपला सुवर्ण मंदिरामधला अकाल तख्त हा भाग, या धार्मिक स्थळी भिंद्रानवाले राहायला गेले आणि भिंद्रानवाल्यांचे जे काही अनुयायी होते त्या अनुयायांनी सुवर्ण मंदिर परिसरामध्ये वाळूची पोती रचली, तो परिसर ताब्यात घेतला आणि अशा प्रकारे परिसराला किल्ल्याचं स्वरूप त्या ठिकाणी प्राप्त झालं आणि यामुळे पंजाबमधील जी शांतता होती ती शांतता धोक्यात आली आणि हे मग लोकशाहीसमोर एक मोठं आव्हान निर्माण झालं. मग त्याच्यासाठी राबवण्यात आलं ऑपरेशन ब्ल्यू स्टार. परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की ऑपरेशन ब्ल्यू स्टार हे कशाशी संबंधित होतं. तर बघा, आधी आपण समजून घेऊ ऑपरेशन कशाला म्हणायचं. बघा, एखादं विशिष्ट उद्दिष्ट ठेवून जी काही लष्करी कारवाई केली जाते, एखादं विशिष्ट उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जी काही लष्करी कारवाई केली जाते त्याला आपण ऑपरेशन असं म्हणतो. आणि अशाच प्रकारचं एक ऑपरेशन म्हणजे ऑपरेशन ब्ल्यू स्टार. आता याचं उद्दिष्ट असं होतं की सुवर्ण मंदिर जे आहे त्या सुवर्ण मंदिरामध्ये जे काही दहशतवादी लपलेले होते त्या दहशतवाद्यांना त्या मंदिरातून बाहेर काढण्यासाठी जी सैनिकी कारवाई केली गेली, <clears throat> जे ऑपरेशन केलं गेलं त्यालाच आपण ऑपरेशन ब्ल्यू स्टार असं म्हणतो. मग चला बघूया ऑपरेशन ब्ल्यू स्टार विषयी काय होतं ते, कोणी त्याचं नेतृत्व केलेलं होतं. बघा, सुवर्ण मंदिरामधून दहशतवाद्यांना बाहेर काढायचं होतं आणि ती बाहेर काढण्याची जी काही कामगिरी होती किंवा जबाबदारी होती ही मेजर जनरल कुलदीप सिंग ब्रार यांच्याकडे सोपवण्यात आली होती. आणि 3 जून 1984 रोजी सकाळी ऑपरेशन ब्ल्यू स्टार मोहिमेला सुरुवात झाली. ओके, 3 जूनला सुरुवात झाली आणि 6 जूनला कारवाई संपली. आणि या लष्करी कारवाईमध्ये भारतीय सैन्याने विलक्षण संयम त्या ठिकाणी राखून कामगिरी केली होती आणि या कामगिरीमध्ये भिंद्रानवाले, जनरल सिंग भिंद्रानवाले यांच्यासह अन्य दहशतवादी मारले गेले होते आणि अशा प्रकारे कारवाई संपली होती. त्यानंतर पुन्हा एकदा 1986 मध्ये बघा, ही पहिली कारवाई जी आहे ती 1984 मध्ये झाली होती आणि पुन्हा एकदा 1986 मध्ये दहशतवाद्यांविरुद्ध कारवाई करण्यात आली होती आणि त्या कारवाईला ऑपरेशन ब्लॅक थंडर असं नाव त्या ठिकाणी होतं. तर तुम्हाला लक्षात ठेवायचे, ऑपरेशन ब्ल्यू स्टार आणि ऑपरेशन ब्लॅक थंडर हे सुवर्ण मंदिरामध्ये लपलेले जे काही दहशतवादी होते त्यांना बाहेर काढण्यासाठीच्या कारवाई होत्या. त्याच्यानंतर आपण पुढे बघूया ईशान्य भारतामध्ये त्यावेळेस काय समस्या होते. बघा, जेव्हा आपण ईशान्य भारत असं म्हणतो तर तेव्हा आपल्याला 8 राज्यांचा विचार करावा लागतो. कुठले 8 राज्य? तर आसाम, अरुणाचल प्रदेश, मणिपूर, मेघालय, मिझोराम, नागालँड, सिक्कीम आणि त्रिपुरा. ही जी काही 8 राज्य आहे ती ईशान्य भारतामध्ये येतात. ही 8 राज्य महत्त्वाची आहे कारण की आंतरराष्ट्रीय सरहद्दी कमी अधिक प्रमाणात या 8 राज्यांना स्पर्श करतात. त्याचप्रमाणे 8 राज्यांमध्ये विविध वंशाचे लोक, विविध भाषा बोलणारे आणि सांस्कृतिक वैविध्य असलेल्या जनजाती त्या ठिकाणी राहतात. आता पंडित नेहरूंनी ह्या ज्या काही जनजाती आहेत त्यांना भारताच्या मुख्य प्रवाहाशी जोडण्याचा प्रयत्न केलेला होता, त्याच्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला होता आणि त्याच्यासाठीच पंडित नेहरूंनी 1954 मध्ये नेफा म्हणजेच नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एजन्सीची स्थापना केली होती. तिलाच पूर्वांचल असं सुद्धा म्हटलं जायचं. भारत चीन सीमेरेषेवरील प्रदेश आणि आसामच्या उत्तरेकडील जनजातींचा हा प्रदेश होता नेफा प्रदेश, नॉर्थ ईस्ट फ्रंटियर एजन्सी, ज्याला त्या ठिकाणी पूर्वांचल असं म्हटलं जायचं.
आता हे लक्षात घ्या की संविधानाची जी काही 6वी अनुसूची आहे त्या 6व्या अनुसूचीमध्ये या भागाविषयी म्हणजे नेफा पूर्वांचल या भागाविषयी खास तरतुदी करण्यात आलेल्या आहेत आणि 1965 मध्ये नेफा या भागाची जबाबदारी परराष्ट्र मंत्रालयाकडे सोपवण्यात आली. आता ईशान्येकडील प्रदेशांना मुख्य प्रवाहात सामील करून घेण्यासाठी बघा 1971 मध्ये ईशान्य परिषद कायदा त्या ठिकाणी करण्यात आलेला होता आणि या कायद्यानुसार ईशान्य परिषदेची कामे स्पष्ट करण्यात आलेली होती की जी काही परिषद असेल ईशान्य परिषद तिचे कामे काय असतील तर आर्थिक सामाजिक क्षेत्रातील समानहिताच्या बाबी, आंतरराज्य वाहतूक, वीज आणि पूर नियंत्रण हे कामं त्या परिषदेने करायची. आता आपण बघूया मिझोरम विषयी. ईशान्य भारतामध्ये जे काही जनजाती आहे त्या जनजमातींना प्राचीन असा इतिहास आहे आणि भारत स्वतंत्र झाल्यावर भारत सरकारने मिझो बहुल लुशाई टेकड्यांच्या भागातील जिल्ह्यांना प्रशासकीय स्वायत्तता दिली. केंद्र सरकारने बघा 1953 मध्ये भाषावार प्रांतरचना आयोग नेमला आणि जे काही मिझोरममधील जनता आहे त्या जनतेच्या अपेक्षा वाढल्या. मिझोच्या नेत्यांनी स्वायत्त मिझो प्रांताची मागणी करण्यास सुरुवात केली. आता या ठिकाणी तुम्हाला मिझोरम विषयी जेव्हा आपण बोलतो तर जे काही नेते आहेत मिझोरमचे नेते त्यांचं नाव आहे लालडेंगा. याच्यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे TET मध्ये. अजून पुढे आपण जे काही राज्य बघू त्या राज्यांमध्ये जे काही चळवळी झाल्या त्या चळवळींचं ज्यांनी नेतृत्व केलं ते नेते, त्यांनी स्थापन केलेल्या संघटना किंवा ते नेते कोणत्या राज्याचं नेतृत्व करत होते हे TET मध्ये जोड्या लावामध्ये विचारलं गेलेलं आहे. मग आता बघा मिझोरमची जी काही जनता आहे त्यांनी मिझो प्रांताची मागणी केलेली होती आणि या मागणीचं जे काही नेतृत्व आहे ते मिझो नेते लालडेंगा करत होते. 1959 मध्ये मिझोरममध्ये त्या ठिकाणी तीव्र दुष्काळ पडलेला होता आणि 1961 मध्ये लालडेंगा यांनी मिझो नॅशनल फ्रंट म्हणजे MNF या संघटनेची स्थापना केली. त्रिपुरा, मणिपूर आणि लुशाई टेकड्यांमधील मिझो बहुल प्रांतासाठी ग्रेटर मिझोरमच्या अर्थात स्वतंत्र राष्ट्राची मागणी लालडेंगा यांनी केलेली होती. मार्च 1966 मध्ये मिझो नॅशनल फ्रंटने स्वतंत्र मिझोरम राष्ट्र अस्तित्वात आल्याची घोषणा केली. त्यावेळेस प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी ही जी काही परिस्थिती होती कठोरपणे हाताळली आणि हे बंड मोडून काढलं. पुढे 1972 मध्ये परिस्थिती निवळल्यावर मिझो बहुल भागाला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला आणि 1985 मध्ये प्रधानमंत्री राजीव गांधी आणि मिझो नॅशनल फ्रंट यांच्यामध्ये तडजोड झाली आणि मिझोरमला घटक राज्याचा दर्जा मिळाला आणि लालडेंगा हे मिझोरमचे मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतर आपण बोलतो नागालँड विषयी. ईशान्य भारतातील जी नागा जमात आहे ही नागा जमात एक लढाऊ जमात म्हणून ओळखली जाते. पूर्व हिमालय, नागा टेकड्या, आसाम आणि म्यानमारचा सीमावर्ती भाग अशा परिसरामध्ये नागा या जमातीची वस्ती होती.
1946मध्ये काही सुशिक्षित नागा युवकांनी नॅगा नॅशनल काउन्सिल म्हणजे NNC या संघटनेची स्थापना केली आणि मग यांचे जे काही नेते होते ते होते अंगामी झापू फिजो. लक्षात ठेवा, ही जी काही NNC होती नागा नॅशनल काउन्सिल, याचं नेतृत्व हे अंगामी झापू फिजो करत होते. NNCने पुढे नागालँड या स्वतंत्र राष्ट्राची मागणी केली. 1954मध्ये बघा NNCने नागालँडच्या स्वतंत्र संघराज्याच्या स्थापनेची घोषणा केली आणि 1955मध्ये आसाम रायफलचे सैनिक आणि स्थानिक यांच्यामध्ये चकमकी उडाल्या. त्या चकमकी दडपण्यासाठी लष्करी कारवाई करण्यात आली. बघा, केंद्र सरकार आणि NNC यांच्यामध्ये चर्चेच्या अनेक फेऱ्या झाल्या. परत एकदा लक्षात घ्या, NNC म्हणजे नागा नॅशनल काउन्सिल. केंद्र सरकारने नागाबहुल भागाला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्याचं ठरवलं आणि नेफामधील नागाबहुल भाग आणि सुने सॉंगचा भाग एकत्र करून 1 डिसेंबर 1963 रोजी नागालँड हे राज्य अस्तित्वात आलं. या राज्याची निर्मिती झाली. पुढे आपण बोलतो आसामविषयी. 1983 साली आसाममध्ये बंगाली भाषिक स्थलांतरितांच्या वर्चस्वावर ऑल आसाम स्टुडंट्स युनियन आणि आसाम गणसंग्राम परिषद यांनी उग्र आंदोलन केलं. 1985मध्ये प्रधानमंत्री राजीव गांधी, त्याच्यानंतर केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण आणि आसामी नेते, लक्षात ठेवा आसामी नेते प्रफुल्ल कुमार मोहंतो. प्रत्येक राज्य आणि तिथल्या संघटना आणि त्यांचे नेते, ओके, आसाममधील नेते प्रफुल्ल कुमार मोहंतो यांच्यामध्ये बघा करार झाला. आसाममध्ये घुसखोर असणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना परत मूळ ठिकाणी पाठवण्याचं ठरलं आणि 1986मध्ये आसाम विधानसभेच्या निवडणुका होऊन आसाम गणपरिषदेचे बघा प्रफुल्ल कुमार मोहंतो हे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर आपण बघतो अरुणाचल प्रदेशाविषयी. बघा, 1954मध्ये नेफा म्हणजे तो जो काही पूर्वांचल विभाग होता या विभागाची निर्मिती झाली आणि त्याला 1972 साली अरुणाचल प्रदेश किंवा उगवत्या सूर्याचा देश असं संबोधित केलं जाऊ लागलं. 20 फेब्रुवारी 1987 रोजी अरुणाचल प्रदेश या राज्याला घटक राज्य दर्जा प्राप्त झाला आणि 1960 ते 2000 या कालखंडामध्ये अशा प्रकारे ईशान्य भारताचा प्रवास हा लोकशाही अधिक प्रगल्भ होण्यामध्ये झाला. पुढे आपण बघूया नक्षलवादी चळवळीविषयी. आता ही जी काही नक्षलवादी चळवळ आहे तिची सुरुवात पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंग जिल्ह्यातील नक्षलबारी या ठिकाणी होते. आता नक्षलबारीला काय घडतं, त्याचे काही अल्पभूधारक शेतकरी असतात आणि जे शेतमजूर असतात ते संघटित होता आणि ते काय करता, नक्षलबारी भागातील काही शेतजमिनींच्या भोवती लाल झेंडे रोवून पिकांचा ताबा घेता. ओके, अल्पभूधारक शेतकरी आणि शेतमजूर हे 1967मध्ये नक्षलबारी भागामध्ये काही शेतजमिनींच्या भोवती लाल झेंडे रोवता आणि त्या पिकांचा ताबा घेतात आणि त्या प्रदेशाला मुक्त प्रदेश म्हणून घोषित करतात.
तर ही घटना घडते नक्षलबारी या गावापासून आणि आज काही उठाव झाला होता त्या गावात, त्या उठावापासून प्रेरणा घेऊन ज्या चळवळी झाल्या त्याला आपण नक्षलवादी चळवळी असं म्हणतो. नक्षलबारीवरनं ते नाव त्या ठिकाणी आलेलं आहे. आता जे प्रमुख केंद्र होतं नक्षलवादी चळवळीचं ते होतं पश्चिम बंगाल, पण पुढे ही जी चळवळ आहे ती आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी, त्याच्यानंतर विशाखापट्टणमचा काही भाग, तेलंगणामधील करीमनगर, आदिलाबाद, छत्तीसगडमधील बस्तर, राजनांदगाव, सुकमा, महाराष्ट्रातील गडचिरोली, भंडारा, चंद्रपूरमधील काही भाग आणि मध्य प्रदेशातील बालाघाट, मंडला आणि ओडिसातील कोरापूट या ठिकाणी ही नक्षलवादी चळवळ पसरली. आता नक्षलवाद्यांना असं वाटत होतं की आपला जो प्रभाव आहे तो कायम राहावा, याच्यासाठी त्यांनी PLGA या संघटनेची स्थापना केली. PLGA म्हणजे पीपल्स लिबरेशन गोरिला आर्मी. एक्झाममध्ये लॉंग फॉर्म विचारला जाऊ शकतो, लक्षात ठेवा. PLGA म्हणजे पीपल्स लिबरेशन गोरिला आर्मी. तर अशा प्रकारे आपण काही राज्य, त्या राज्यांच्या मागण्या, त्या राज्यांमधील नेते, त्यांनी स्थापन केलेल्या संघटना हे आपण बघितलं. आता पुढे आपल्याला दिलाय भारताचा नकाशा. परीक्षेमध्ये तुम्हाला काय विचारलं जातं, ते राज्य आणि त्याची राजधानी, चुकीची जोडी ओळखा. त्याच्यामुळे नकाशा बघून घ्यायचा आहे. भारतातील सर्व राज्य आणि त्यांच्या राजधान्या तुम्हाला माहिती हव्यात. त्याचप्रमाणे घटक राज्य आणि त्यांच्या राजधानी सुद्धा तुम्हाला माहिती हव्यात. त्यानंतर पुढे आपण बघूया, या ठिकाणी काही प्रश्न दिलेले आहेत. जसं बघा MNC याचा फुल फॉर्म काय, NNCचा आणि PLGAचा फुल फॉर्म काय. MCQ type प्रश्न फक्त आपल्याला त्या ठिकाणी करायचे असतात. तर अशा पद्धतीने बघा आज आपण इयत्ता 9वी या पुस्तकातील जो तिसरा पाठ होता तो या व्हिडिओमध्ये समजून घेतला. लवकरच अशाच प्रकारचे एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत bye, take care, have a nice day.